गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशा ताज्या
कोल्हापूर खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील तीन महिन्यापासून फरार असलेला जर्मनी याचा सूरज साताप्पा पाटील, राहणार खेबवडे, तालुका कागल याला अटक करण्यात स्थानिक गुन्हे आणि मिशन शाखा कोल्हापूरला यश आले आहे. सूरज पाटील हा सव्वीस सप्टेंबर रोजी कळंबा नाका येथील रांगणा हॉटेल येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर तेथे सापळा लावला. यावेळी राणा हॉटेलमध्ये सूरज पाटील याला पकडण्यात आले. पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी यांच्याकडे आरोपीला हजर केले आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर, अंमलदार गजानन गुरव, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, योगेश गोसावी, विशाल खराडे, महेंद्र कोरवी यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.